छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. एका 20 वर्षीय तरुणानं गॅस सिलेंडरचा स्फोट घडवून आणून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आधी त्यानं काकाच्या घरात गळफास घेत आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न फसला. नंतर त्यानं गॅस सिलेंडरमध्ये कात्री खुपसून गॅस लीक केला, नंतर स्फोट घडवून आणला. यात तरुणाचा मृत्यू झाला. त्यानं आत्महत्या का केली याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. ओम संजय राठोड, वय वर्ष 20 असे तरुणाचे नाव आहे. तरुण छत्रपती संभाजीनगरमधील बंबाट नगर येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. ही धक्कादायक घटना बुधवारी संध्याकाळी जवाहरनगर परिसरातील न्यू शांतिनिकेतन कॉलनीमध्ये घडली. ओम हा कुटुंबासह बंबट नगर भागामध्ये राहतो. ओमची आई आणि बहीण काही दिवसांपूर्वी मामासोबत त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी गेली होती. यामुळे वडील आणि तो दोघेच घरी होते. ओमला महाविद्यालय लांब पडत असल्याकारणानं तो काकांकडे जवाहर नगर भागात राहत होता. बुधवारी दुपारच्या सुमारास वडिलांसोबत घरातून तो बाहेर पडला. महाविद्यालयात चार्जर विसरून आल्यानं तो महाविद्यालयातून काकाच्या घरी गेला. घटनेच्या दिवशी त्यानं काकाच्या घरी काकूसोबत गप्पा मारल्या. यावेळी तो तणावात आहे किंवा त्याला काही अडचण आहे असं काहीच जाणवलं नाही. काही वेळानंतर ओमची काकी मुलांना शाळेतून आणण्यासाठी घरातून पडल्या. मुलाला घेऊन माघारी परतलेल्या काकूंनी ओमला आवाज दिला, मात्र घरातून प्रतिसाद मिळाला नाही. काही वेळांनी काकूंनी शेजारच्यांनाही माहिती दिली, मात्र तेवढ्यात घरातून स्फोटचा आवाज आला. यामुळे घराजवळ नागरिकांनी गर्दी केली. दरवाजा तोडून घरात शिरल्यानंतर ओम आगीच्या विळख्यात दिसला. स्थानिकांनी त्याच्या अंगावर बेडशीट टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच त्याला तातडीने जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक विभागाचे विजय राठोड यांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग विझवली. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.